सजना है मुझे सजना के लिए. तर चला, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर दोन दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, तर आज आपण करणार आहोत अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन. त्यासोबतच तुळजापूर येथे जाऊन सुद्धा दर्शन झालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लोक ना मेलेल्या आईला पाणी पाजत नाही आणि प्रयागराज करत आहे आणि माझा नवरा माझ्या जिद्दीवर प्रयागराजला गेला. अरे बाबा, तू काय माझी जिद्द पूर्ण करशील? मी माझ्या फॅमिलीला घेऊन आलेली आहे. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर इकडं आमचा सुरू आहे नाश्ता, बघू शकता. गुड मॉर्निंग कराई.
गुड मॉर्निंग.
हां, तर नाश्ता काय करता येई बघू शकता, चिवडा आणि खाकरा.
या नाश्ता करायला.
कारण आम्ही मॅगी करणार आहे, जे स्वरा, मी आणि माझी मुलं खाणार आहे मॅगी आणि मी मग आई काही मॅगी वगैरे खात नाही, त्याच्यामुळे आईला म्हटलं तू चिवडा आणि याचा नाश्ता करता. आज आम्ही कुठं जाणार आहोत? आज आम्ही जाणार आहोत तुळजापूर आणि अक्कलकोटला स्वामीच्या दर्शनाला जायचं आहे. तर आता इथं सगळ्यात अगोदर माझे व्हिडिओ शूट करून घ्या. हॅलो फ्रेंड्स, तर जसं काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी बाहेरगावी आलेली आहे, तर मी इथे येण्याच्या अगोदरच ॲड्रेस देऊन ठेवलेला होता. त्याच्यामुळे मीशोचं कसं आहे की आम्ही जिथं जाऊ तिथं ते प्रोडक्ट पाठवून देतात. तर हे प्रोडक्ट आलेले होते आणि आज आता वेडिंग वेअरचा हॉल मला करायचा होता, तर म्हणून मग मला त्यांनी हे दोन ते घागरा टाईप असे दोन ड्रेस पाठवलेले होते. आणि सगळ्यात पहिले आज आम्हाला अक्कलकोट, तुळजापूर, कोल्हापूर इथं देवदर्शनासाठी जायचं होतं. तर सगळ्यात पहिले हा जो ड्रेस आहे ना, हा मी वेअर केलेला आहे आणि याचा मी रिव्ह्यू देण्यासाठी याचे रील्स आणि व्हिडिओ शूट केलेले आहे. खूप छान असा ड्रेस आहे, एक हजाराच्या आत आहे. हे ब्लाऊज मी माझ्याजवळचं वेअर केलेलं आहे. याच्यासोबत मस्तपैकी असं ब्लाऊज पीस येते, जे की मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला हे पाहिजे असेल तर कम्युनिटीला मी या ड्रेसची लिंक टाकणार आहे, तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. हा ड्रेस कसा वाटत आहे ते नक्की सांगा. मग काय, याच्यासोबत आईसोबत एक रील पण केली की सतरा साल संभाला मैंने इसे, ते वाली तिकडे जा रे. आणि त्याच्यानंतर पिंकी पिंकी होट कलर <laughs> पिंकी पिंक कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे तसा माझा नवरा अजिबात मला कॉल मेसेज काहीच करत नाही, परंतु मी कुठं निघाले की त्याचं चालू होऊन जाते, कुठं आहे, काय आहे, कोणासोबत आहे, एवढं तो माझ्यावर लक्ष ठेवतो. झाली का तयारी आहे स्वरा? हाय कर
हा, झाली आपण तयारी, आपण तयार आहे.
ॲट स्वराज, तुझी झाली का तयारी आहे?
हा, माझी तयारी झाली.
हां, तर चला आता आम्ही निघत आहो. माझ एकदम फुल टू रेडी तयार आहे मी. आता आम्ही निघणार आहे वे टू अक्कलकोट. तुम्ही पण चला, आम्ही पण जात आहो. ओके. तसं तर मला असं वाटत नाही की त्याला प्रत्येक गोष्टीची आपण हे द्यावं, स्पष्टीकरण द्यावं, परंतु मग तो जरी मला काही सांगत नसला तरी मी त्याला सांगत असते. आणि आपण आता फायनली अक्कलकोटच्या गाडीमध्ये बसलो आणि सोलापूरमध्ये आपण पदार्पण केलेले आहे. मग काय मस्तपैकी आपलं छत्रपती शिवाजी महाराज यांचं किल्ला वगैरे दर्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर आलेलं आहे बस स्टँड सोलापूरचं, नाही नाही रेल्वे स्टेशन होतं हे बहुतेक, हां रेल्वे स्टेशन आहे. इथून आमची बस जात होती, जे की तुम्ही बघत आहे. खूप छान असं सोलापूर आलेलं आहे. आणि आई आईचा आनंद तुम्हाला सांगितलेला आहे की गगनात मावत नाही आहे, कारण का आईना घरदार घरदार काही सोडून निघत नाही. फायनली मग आम्ही सोलापूरमध्ये आल्यानंतर आम्ही अक्कलकोटला आलो आणि त्याच्यानंतर अक्कलकोटला आल्यानंतर एक दादा होते, त्यांनी मला कॉल केला आणि भक्तनिवास येथे थांबण्यासाठी त्यांचा नंबर, ॲड्रेस वगैरे दिला आणि तिथं उतरल्याबरोबर आम्ही तिथं गेलो. मस्तपैकी भक्तनिवासमध्ये आम्हाला रूम वगैरे भेटली. आम्ही फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत फायनली मस्तपैकी जेवण करण्यासाठी, कारण आता तर दर्शन होणे शक्य नव्हतं. आम्हाला सकाळी दर्शन करायचं होतं आणि उशीर पण भरपूर झालेला होता. तर आम्ही रूमवर आलो, आमचा बॅग वगैरे ठेवल्या, फ्रेश झालो आणि आता आम्ही निघालेलो आहोत जेवण करण्यासाठी. जेवण करण्यासाठी गेलो, जेवण वगैरे केलं आणि फायनली रूमवर मध्ये आलेला आहो. आणि सकाळपासूनचा प्रवास होता, भरपूर असं थकलेलं होतं, त्याच्यामुळं मग मी काय केलं की सगळ्यात अगोदर झोपायची तयारी केली. आता आजूबाजूला भरपूर तुम्हाला आवाज येत असणार आहे, कारण मी गावावरून आलेली आहे. स्वराज इथं करतोय बडबड बडबड. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि कसं आहे, घरात राहून बोर झालं होतं आणि स्वामींची इच्छा असली तरच आपण अक्कलकोटला येत असतो, नाही तर मागच्या वर्षी दोन वर्ष झाले मी प्लॅनिंग करत होती तर माझं अक्कलकोटचं दर्शन होत नव्हतं. ते मागच्या वर्षी झालं किती दिवसापासून दर्शन, आणि यावर्षी माझ्या ध्यानीमनी नव्हतं तरी अक्कलकोटचं दर्शन माझं पुन्हा एकदा झालेलं आहे. नंतर आम्ही झोपलो आणि नंतर झाली सकाळ आणि आम्ही तयारी केली. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर आमची आता तयारी पूर्ण झालेली आहे, बघू शकता, आणि आम्ही रेडी झालेला. स्वरा काय करून आली खाली उठ ना, शूज घालत आहे ती. ह्या मॅडम बघा तुम्ही, ह्या मॅडमला ओळखता का सांगा? ओळखत असणार भरपूर जण, जे रेग्युलर माझा ब्लॉग बघतात ते ओळखू शकणार आहे की ह्या मॅडम कुठले आहेत ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्या अगोदर ब्लॉगमध्ये दिसलेले आहेत ते. ओके, तर चला अजून आपल्याला कोणीतरी भेटायची वाट बघत आहे मंदिराजवळ. तर चला कंटिन्यू बनून राहा बनून राहा, तुम्हाला सुद्धा स्वामी दर्शन होणार आहे. तर चला. तर आता इथं सकाळ झालेली होती आणि सकाळ झाल्यानंतर आम्ही पटापट फ्रेश झालो, पण फ्रेश होता होता आम्हाला उशीर शेवटी झालाच. आणि फायनली आता आम्ही अक्कलकोट ला होतो, तर आम्ही दर्शनासाठी मंदिरासाठी जाण्यासाठी निघालो. ऑटो काही आम्हाला मिळत नव्हता आणि शेवटी मग एक रिक्षा आला, त्याच्यामध्ये आम्ही बसलो आणि निघालो. आणि एक ताई होत्या ज्या की सोलापूरच्या होत्या, त्या इन्स्टाला मला वारंवार मेसेज टाकत होत्या की ताई प्लीज मला तुम्हाला भेटायचं आहे भेटायचं आहे. नंतर मी त्यांना रिप्लाय केला आणि माझ्या अगोदर त्या मंदिरात येऊन बसलेल्या होत्या आणि खूप वेळची माझी वाट बघत होत्या गाभाऱ्यामध्ये मंदिरात. तर मग मी त्यांना बोलली की मी आलेली आहे, लवकरच आपण भेटणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही केलं स्वामींच्या मंदिरात पदार्पण आणि खूप सारी अशी गर्दी होती, अक्षरशः एवढी गर्दी होती की काही लोकांना, आणि ऊन पण भरपूर होती, परंतु अर्ध्या पाऊण तासात आमचं दर्शन झालं आणि खूप बरं वाटलं की मागच्या वर्षी पण स्वामींचं दर्शन झालं, यावर्षी पण दर्शन झालं. आणि स्वामींची जर इच्छा असली तर दरवर्षी स्वामींचं दर्शन होणारच आहे. आणि तुम्ही सुद्धा इथून आता स्वामी दर्शन घेऊ शकता, जसं की मी घेत आहे, कारण भरपूर अशी गर्दी होती आणि एवढी गर्दी होती लोट लाट लोट लाट. पण पण स्वराजला माझ्याजवळ घेतलं होतं, कारण आईकडे तो व्यवस्थित राहत नाही. स्वरा आणि माझी मैत्रीण समोर गेली होती आणि स्वराज माझ्याकडे होता. तर चला तुम्ही सुद्धा स्वामींच्या वटवृक्षाचं दर्शन घ्या, जसं की मी घेतलेलं आहे.
स्वा स्वामी प्रत्येकाची इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि फायनली आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. नंतर आम्ही वटवृक्षाचं दर्शन वगैरे केलेलं आहे. नंतर ज्या ताई होत्या ना त्यासुद्धा माझ्या भेटीला. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही अक्कलकोटला आलो होतो, तर सोलापूरच्या एक ताई आम्हाला भेटायला आलेल्या आहेत. खूप छान वाटलं ताईला भेटून. खूप वेळच्या माझी वाट बघत होत्या, मीच लेट आली, मी कुठेही लेटच येते. तर चला ताई, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. भेटू नेक्स्ट टाइम अजून भेटू, ठीक आहे. चला बाय. बरोबर ने जा त्याला. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही इथं आलेला. नेक्स्ट इयर मी जेव्हा आली होती ना, मी इकडे गेलीच नव्हती, म्हणून मग म्हटलं चला इकडे आता येऊया. आणि मागच्या वर्षी माझा नवरा पण सोबत होता, तर व्यवस्थित दर्शन पण करू देत नव्हता बाबा. परंतु यावर्षी प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलो. नंतर इथं कपिला गाय स्वामींची भव्य दिव्य अशी मूर्ती पण बघितली. चला तर इथं आलेलो होतो आम्ही अक्कलकोटला, बघितलेलं आहे सर्व. अक्कलकोटचं दर्शन झाल्यानंतर आम्ही थेट निघालेलो आहोत तुळजापूरला आणि तुळजापूरमध्ये पोहोचलेलो आहोत. तिथं गेल्यानंतर सगळ्यात अगोदर घेतलेला आहे गुळाचा चहा, ब्रेड खारी वगैरे, कारण अक्कलकोट ते तुळजापूर प्रवास केला, परंतु जेवण वगैरे काही केलं नव्हतं, असं लाईट लाईट नाश्ताच केलेला होता. इथं आईला पण चहा वगैरे दिलेला होता, परंतु आईला ना दातदुखीचा त्रास होत होता आणि कधी दर्शन होते कधी नाही. स्वराजचं तर वेगळंच चालू असते, कुठं गेल्यानंतर लहान मुलांचं हे पाहिजे ते पाहिजे. त्याला ॲक्च्युली कोलगेट म्हणजे कोल्ड्रिंक्सला तो कोलगेट बोलतो. तर आता इथं आम्ही चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये दर्शनाला जात होतो. तर सगळ्यात पहिले आम्ही बांगड्या वगैरे मस्तपैकी हातात देवीच्या घातल्या, म्हणजे देवी दर्शन करायचं होतं. तर नंतर गजरा वगैरे लावला आणि थेट पोचलेलो आहो आम्ही तुळजापूर मातेच्या मंदिरात. आणि अपेक्षा पण नव्हतं, पण खूप छान असं दर्शन आमचं झालेलं आहे आणि भरपूर अशी गर्दी होती. आणि असंच म्हणतात की आपल्या मनात नसते ना तेव्हाच आपलं दर्शन वगैरे छान होते. आणि बघू शकता आजूबाजूला किती गर्दी आहे, परंतु दर्शन करायचं होतं, आम्ही गेलो. खूप छान असं आमचं दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे पण गेलो. आपण प्रयागराजला जाऊ शकलो नाही तर काय झालं, परंतु इथं मस्तपैकी आपलं स्वामींचं दर्शन झालं, कोल्हापूर देवीच्या मातेचं दर्शन झालं, त्याच्यानंतर तुळजापूरचं दर्शन झालं, हेच आपलं प्रयागराज. तर इथं आम्ही गेलेलो आहो, इथंसुद्धा देवदर्शन केलेलं आहे आणि खूप छान वाटलं. आणि माझा जो सी सी टी व्ही कॅमे कॅमेरा म्हणजे नवरा आहे, त्याचं तेच चालू, कुठं आहे, कोणासोबत आहे, काय आहे, एवढं खुलेआम मी व्हिडिओ टाकते, रील्स टाकते, समजायला पाहिजे. तसा एक पण फोन येत नाही, पण मी कुठं निघाले की माझा नवरा न चुकता मला कॉल करत असतो. मग असं वाटते तेव्हा की मी पण त्याला कॉल करून आणि माहिती देऊ नये, परंतु असो माझं काही चुकीचं नाही, त्याच्यामुळे मी काही कोणाला घाबरत नसते. मी आता इथं फायनली देवदर्शन केलेलं आहे आणि आम्ही आता निघणार आहोत. म्हणजे आम्हाला कोल्हापूरला जायचं नाही हो की नाही हो की नाही आमचा विचार चालू होता, परंतु आम्ही ठरवलं होतं इथलं जर दर्शन लवकर झालं तर आपण कोल्हापूरला जाऊया. नंतर आमचं तुळजापूरचं दर्शन झालं, आम्ही थेट निघालो कोल्हापूरला आणि फायनली आता आम्ही कोल्हापूर जवळपास पोहोचलेलो आहो. आणि कोल्हापूरमध्ये पोहोचायला आम्हाला सकाळचे चार वाजले होते आणि चार वाजते मग चार वाजता आम्ही लॉजिंग वगैरे केली सर्वांनी, तिथं थांबलो आणि मस्तपैकी सकाळी फ्रेश मूडमध्ये कोल्हापूरचं दर्शन वगैरे केलेलं आहे, जे की तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. बाकी विठुरायाचं दर्शन घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत काय कॉमेंट बॉक्समध्ये ते सुद्धा सांगा. या ब्लॉगमुळे तुमचंसुद्धा अक्कलकोटचं म्हणजे स्वामींचं आणि तुळजापूर मातेचं दर्शन झालेलं आहे. स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.